Maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सुनील शिंत्रे साहेब, जिल्हा प्रमुख, कोल्हापूर जिल्हा शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष. माननीय सुरेशराव चौगले साहेब, उपजिल्हा प्रमुख, कोल्हापूर जिल्हा शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष. राधानगरी तालुका शिवसेना प्रमुख बाबासाहेब पाटील, राधानगरी तालुका शिवसेना प्रमुख उत्तम पाटील तसेच राधानगरी तालुक्यातील सर्व शिवसैनिक, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, महिला पदाधिकारी. भुदरगड तालुक्यातील आकुर्डे येथील मंजुनाथ ग्रामीण विकास संस्थेच्या वतीने गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त श्री शाहू वाचनालय गारगोटी येथे भक्तिगीतांचा धारा अभंगाच्या हा श्रवणीय कार्यक्रम संपन्न झाला. शिवगंधार मराठी वाद्यवृंद कोल्हापूरचे संगीतकार शिवराज पाटील, डॉक्टर पूजा नरेंद्र पाटील, कुमार कैवल्य पाटील, कुमार स्वरा पाटील यांनी गायलेल्या अभंग रचनेला उपस्थित रसिक श्रोत्यांनी उत्स्फूर्त दाद दिली. या भक्तिगीतांच्या श्रवणीय कार्यक्रमात तब्बल अडीच तासाहून अधिक काळ श्रोते मंत्रमुग्ध झाले होते. मंजुनाथ ग्रामीण विकास संस्था आकुर्डे यांच्या वतीने गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त श्री शाहू वाचनालय गारगोटी येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी संगीतकार शिवराज पाटील यांनी जय जय राम कृष्ण हरी या अभंगवाणीने कार्यक्रमाची सुरुवात केली. त्यानंतर गुरुपौर्णिमेनिमित्त गुरु परमात्मा परेशो ही अभंग रचना सादर केली. शिवराज पाटील आणि कुमार कैवल्य पाटील यांनी गायलेल्या कानडा कानडा राजा पंढरीचा या अभंगाला वन्समोर मिळाला. या दोघांनी कीर्तनाचा गजर होत आम्हा न कळे ज्ञान हे अभंग गायले. डॉक्टर पूजा नरेंद्र पाटील यांनी किशोरी आमोणकर यांनी स्वरबद्ध केलेला बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल हा अभंग गाऊन श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. त्यांनी पद्मनाभा नारायणा व वेढा रे वेढा पंढरी हे अभंग गायले. कुमार कैवल्य शिवराज पाटील याने पंडित जितेंद्र अभिषेकी यांनी स्वरबद्ध केलेली रचना सुखाचेही सुख चंद्रभागे तटी आणि संताचेही गावी प्रेमाचा सुकाळ हे अभंग गायले. तसेच येई हो विठ्ठले भक्त जनवत्सले हा अभंग गायला. कुमार स्वरा नरेंद्र पाटील हिने विठाई विठाई ही माझे कृष्णाई काना येई हो हा अभंग गायला. संतभार पंढरीत कीर्तनाचा गजर होता. या संतपदाने कार्यक्रमाची सांगता झाली. धारा अभंगाच्या या भक्तिगीतांच्या श्रवणीय कार्यक्रमात संगीत साथ तबला विशारद नरेंद्र पाटील, तबला वादक रोहित तांबेकर, हर्ष जांभळे यांनी दिले. तर कार्यक्रमाचे निवेदन प्रवचनकार एस के पाटील यांनी केले. एस के पाटील यांच्या समयसूचक निवेदनाने कार्यक्रमास रंगत आली. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक हबप सम्राट मोरे यांनी केले. गायक व कलाकारांची ओळख व उपस्थितांचे आभार नाथाजी पाटील यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.